सांगोला येथे भरधाव वेगाने जाणाऱ्या मालट्रक चालकाने वाहनाची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना चिरडल्याने सांगोला तालुक्यातील फटकळ येथील सहा महिलांचा मृत्यू झाला होता. एक महिला गंभीर जखमी झाली होती. शेतकरी कामगार पक्षाचे नेते व पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉ बाबासाहेब देशमुख यांनी दुःख व्यक्त करून मृतांच्या मुलांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. प्रशासनाकडे पाठपुरावा करून मृतांच्या नातेवाईकांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे डॉ बाबासाहेब देशमुख यांनी सांगितले.
आणि त्याचं काय झालंय, दोन वर्षा पाठीमागे तिचा नवरा ऍक्सिडेंट मध्ये वारला होता आणि दोन मुलं आहेत ती आणि ती आता काम रोजगार.
तर त्यांना आपण शि- शिक्षणासाठी त्यांचे कोण चुलते वगैरे आहेत, म्हणजे त्यांचे घरातले कोण आहेत
हे चुलतच आहे.
त्या मुला मुलींना शिक्षणासाठी काय लागलं तर मला सांगा, आपण करू. काही गोष्टी आपल्या हातात नसतात.
आणि महत्वाचं म्हणजे साहेब काय माहिती आहे, तात्काळ एक मुलगी
मदत शिक्षणासाठी त्या मुला मुलींना कसली मदत लागली तर मला सांगा.
एकदम नाजूक आहे.
काही घटना आपल्या हातात नसतात, सगळ्यासमोर.